जर ह्यो बाहेर राहून यांनी जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. अजितदादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी, तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार आहे. कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खून करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना मोबाईल सापडत नाही, त्या एकाने कोणातरी घरी ठेवला, फेकून काय दिला घरून ठेवला असं पुढं, तो एक आरोपी सापडत नाही. हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची. याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत. याचा अर्थ आम्हाला आता असा संशय यायला लागलाय, अजितदादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय. आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही, पण आता आम्हाला काढायची वेळ आली. त्याला नाविलाज आहे. म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करू नये अजिबात. जर ह्या धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाच्या गैरवापर करून त्या पदाचा जर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं, दुखत नसून त्या सरमाड्याला दवाखान्यात नेतात, मागतील ते लातूरचं जेल दिलं जातं, जे ते अर्ज करतील त्या गोष्टी लगेच पुरवल्या जातात. लोक सांगतात ही चौकशी करा तरी होत नाही. त्या शिवाजीनगरच्या गेवराईच्या पी एस आयची तप चौकशी होत नाही, हॉस्पिटलमधल्या असणाऱ्या त्या डॉक्टरांची चौकशी होत नाही, झाली तर कारवाई काही केली जात नाही. याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की जर ह्यो धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो, तो आरोपी सांभाळतोय बाहेर, आतले सुद्धा सांभाळतोय अशी आम्हाला आता शंका यायला लागली. तो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वतः काम करतोय. जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते दोन तीन जणांची, याच्यात सगळे कॉल डिटेल्ससह पुरावे, साखळी, एकमेकाला सांभाळणारे, संघटित गुन्हेगारी करणारे, एकमेकाला पळून लावणारे, पैसे देणारे, गाड्या देणारे, हे सगळेचे सगळे आले पाहिजे. त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा त्या खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची.
धनंजय मुंडेच्या सुद्धा हे पैसे आले कुठून, ही प्रॉपर्टी कशाची आहे, ही जी आता चौकशी नेमली, ही भ्रष्टाचार कुठं कुठं केलाय, कोणत्या योजनेत केलाय, हे सगळंचे सगळं अजितदादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे. जर आलं नाही तर पुरावे जर धनंजय मुंड्यांनी मंत्रिपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण maharashtra तुम्हाला अजितदादाला आणि फडणवीस साहेबाला धरणारे, आणि जी अजितदादाला तरुणाची फळी मानणारी झाली ही पुरी तुमच्या विरोधात जाणारी, हे लक्षात ठेवा.
पाटील साहेब पाटील साहेब तुम्ही आतले आणि बाहेरचे आरोपी सांभाळताय, कोण सांभाळताय जरा नाव घेऊन सांगा.
धनंजय मुंडे म्हणलो ना, आपल्याला लपायचा काय संबंध आहे, त्याच्यावर शंका येते, का संशय घेऊ नये, का संशय घेऊ नये सांगा. चला, त्या सरमाड्याचं काय दुखत होतं एवढं, नुसतं डोक्याला मुंग्या आल्या म्हणून तुम्ही अशूट होता त्याला. हा, तिथं कर्मचारी कोण होते चहा पाणी द्यायला? त्याला एका बांधवांनी विचारलं होतं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती, त्यांच्या त्यांच्यात तिथं चर्चा चालली होती. दुसऱ्या मित्राचा दुसऱ्या मित्रात म्हणतोय तुम्हाला मी, हे सरमाड्या आयुष्यात होता, बाहेर त्याचा माणूस होता कर्मचारी, त्याला खायला प्यायला काही देत असेल तो, पण त्याच्या आजूबाजूला दुसरे कोणीतरी दोन तीन लोक होते, नाव नाही सांगत मी, ते एकामेकाला म्हणले याच्या कमरात लाथ हाणली पाहिजे. तर तो कर्मचाऱ्याला राग आला, तू का त्याच्या कमरात लाथ हाणतो म्हणतो का सरमाड्याच्या? म्हणजे मग हे लोकांनी बाहेर काही असं जर यांना एका शब्दाचा राग येतोय तर मग यांनी काही बाहेर पुरावे दिलेत का? पुरावे नष्ट करण्यासाठी काही माहित्या पुरवल्यात का? ते पी एस आयने तो कोण रोहित होता तो कुठे आहे? ती गाडी पुरवणारा माणूस अटक केलाय का? धनंजय देशमुखाला धमकी देणारा तो कोण आहे, त्याला अटक केलं का? तिथं रगा पुरवणारा गेवराईच्या पोलीस स्टेशनमध्ये तो कुठे आहे? तुम्ही का धरत नाहीत? दुसऱ्या नुसती एक साधी कमेंट केली तरी दोन दोन तीन तीन महिने त्यांना जेल भोगायला लावता, आणि ह्यो जेल सोडून आयसीयूमध्ये बसतो. मग तो महादेव गीते आज जीव जीव त्याचा चाललाय आत, तो जेलमध्ये आहे, त्याच्यावर हल्ला झालेला आहे, बहुतेक नाव मागं पुढं होईल पण महादेव गीतेच आहे बहुतेक, तो जेलमध्ये आहे, त्याला का बाहेर आणत नाही तुम्ही उपचार करायला? ही कोणती नियत आहे? हा, ते महादेव दुसरे मुंडे, मुंडेच ना महादेवच नाव आहे त्यांचं पण, हा त्यांचा तर डायरेक्ट खूनच करून टाकला, त्यांना का अटक करीत नाहीत? हा, तुम्ही एवढे नीतिवान आहेत ना फडणवीस साहेब आणि दादा, तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुमचं नाव घ्यायची वेळ येते त्याला, नीतिवान आहेत ना. त्या पिठी नाव का ते एक पोरग एक एक मारून टाकला, आई बापाला लेकरूच नाही राहिला. का आरोपी अटक नाही केले तुमच्या एस पीने त्यांनी बीडच्या? त्या महानोरचा खून केला बागपिंपळगावचा धनगराच्या पोराचा, का नाही अटक केला त्याला? कित्येक तरी गोरगरीब दलित धनगर वंजारी ओबीसी मायक्रो ओबीसीवर अन्याय झालाय, कसं का वाचा फुटत नाही त्याला?